सर्वांना मानाचा जय शिवराय. आपण पाहतात रोखठोक khalapur News. Maharashtra Navnirman सेना पक्ष हा नेहमीच सर्वसामान्यांच्या मदतीला धावणारा पक्ष आहे. न्यू व्हेज कंपनीच्या निष्काळजीपणामुळे मोठी दुर्घटना टळली. एम एस सी बीने वेळीच लक्ष देण्याची गरज आहे. बातमी khopoli शहरातील चिंचवली या परिसरात न्यू व्हेज एका कंपनीच्या रस्त्यावर कडेला विद्युत लाईन टाकल्याने मोठी दुर्घटना होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आश्चर्याची बाब म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाच्या अधिकाऱ्यांनी या गंभीर परिस्थितीकडे अद्याप लक्ष दिले नाही. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार न्यू व्हेज या कंपनीने त्यांच्या आवाराजवळ रस्त्याच्या बाजूने विद्युत लाईन टाकली आहे. ही लाईन व्यवस्थितपणे जमिनीखाली न टाकता उघड्यावरच टाकण्यात आली आहे. यामुळे ती सहजपणे तुटण्याची किंवा निकामी होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे या लाईनमधील काही वावर वायर तर रस्त्याच्या बाहेर म्हणजे सार्वजनिक ठिकाणी आलेले दिसत आहेत. या धोकादायक परिस्थितीमुळे परिसरातील नागरिक भयभीत झाले आहेत. नागरिकांना ये जा करताना या उघड्या वायरच्या संपर्कात येण्याची आणि मोठी दुर्घटना घडण्याची भीती व्यक्त होत आहे. या गंभीर विषयावर प्रतिक्रिया घेण्यासाठी न्यू व्हेज कंपनी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी व्यवस्थित करून देण्याचे बोलले. एक जबाबदार नागरिक म्हणून मनसे पदाधिकारी यांनी सांगितले की, आम्ही अनेक दिवसांपासून हे धोकादायक दृश्य बघत आहोत. कंपनीने नियमांचे उल्लंघन केले आहे आणि एम एस सी बी देखील याकडे दुर्लक्ष करत आहेत. जर यावेळी कारवाई झाली नाही तर मोठी दुर्घटना घडल्याशिवाय राहणार नाही. या गंभीर घटनेमुळे अनेक प्रश्न उभे राहिले आहेत. कंपनीने सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारे धोकादायक विद्युत लाईन टाकण्याची परवानगी कशी मिळवली? एम एस सी बीचे अधिकारी नियमित पाहणी करत नाहीत का? नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या या कंपनीवर आणि निष्काळजी अधिकाऱ्यांवर कारवाई कधी होणार? आम्ही महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ आणि स्थानिक प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी त्वरित या गंभीर प्रकरणाची दखल घ्यावी आणि कंपनीला कंपनीला नियमानुसार विद्युत लाईन टाकण्याचे निर्देश द्यावेत. तसेच या निष्काळजीपणाबद्दल संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, जेणेकरून भविष्यात अशा घटना टाळता येतील. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि संभाव्य धोका टाळण्यासाठी या बातमीच्या माध्यमातून आम्ही संबंधित यंत्रणाचे लक्ष वेधण्याचे प्रयत्न करत. जय हिंद, जय महाराष्ट्र.